नळीला असं नळीला हा.
हे टायटलमध्ये बरोबर. ज्यांना वजन कमी करायचं, पूर्ण मेसेज टाक मोठा लंबा लचक.
तू लाईव्ह गेला, तू दिस नाही गेला ना, तुझा कॅमेरा बंद कर किंवा ते गेलं ना तुझं ऑलरेडी झालं ना आता, ऑलरेडी पळाले ते.
तो याच्यात पाय बरं काय मेसेज आला लाईव्हला.
खाली खाली नळीवर द्यायचं पाय बघ. हा बरोबर. ए तिकडं नाही बे, एक नळी पकड, एक नळी थोडं टाच बी ना मला त्रास होतो. पूर्ण वजन नको देऊ त्याच्यावर, ते तुटून जाईल पाय. हा असं खाली थोडंसं. हा हा, थांब राव क्या.
गेले का?
दाबतो बराबर.
लकडू.
जाय ना गेले का गाय पोचायला.
नाही का?
थोडं मोठं लिहिलं होतं, नंबर टाकलो, सगळं टाकलं. तो पाय
43 लोक आहे पाय.
काय टाकलं?
हॅलो, नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे
कोण आले?
आया कोणाकडे?
जे जे लाईव्ह मध्ये आहात त्यांनी लाईक करा. जय हरी, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. लाईक करा राव आपल्या चॅनलला, सब करा, लाईक करा.
कोणी नाही.
आहे, लाईक करा.
रगे पैर निघाला. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. <clears throat> ज्यांना वजन कमी करायचे त्यांनी मेसेज करा किंवा ॲसिडिटी, शुगर, दमा, BP, thyroid, वजन वाढवणे, कमी करणे असा कुठल्या प्रकारचा त्रास असेल तर कमेंट बॉक्समध्ये माझ्या रील्सवरती हाय मेसेज करा किंवा नंबर दिलेला त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करून पाठवू शकता. <clears throat> डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर पाठवलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही हाय मेसेज केला तरी तुम्हाला बाकीची माहिती कॉलवर भेटून जाणार.
काय पाहते?
सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. जे नवीन असतील त्यांनी यूट्यूब चॅनलला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. कमेंट दिसना गेला तुझ्या इथं खाली, काय भानगड आहे?
करा ना गेले ना ते.
अच्छा, कमेंट करा, लाईक करा.
येतील पुढे.
जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. एवढे लोक दिसत आहे पण कोण कुठून बोलतंय काही सांगना गेले कोणी.
जय शिवराय म्हण, शिवाजी महाराज.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठी माणसाला नाही लाईक करणार तर मग कुठल्या माणसाला लाईक करणार तुम्ही? UP बिहारच्या माणसाला लाईक करता का? आज जरांगे पाटील आलते आपल्या पुण्यामध्ये.
व्हिडिओ घ्यायचा तसं थोडे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
काय आहे का?
जे नवीन असते त्यांनी लाईक करा.
कोणी लाईक करणार आपल्याला?
करते लाईक.
गेले पळून.
येते येते, एक एक मिनिटाला जाते येते. 50 लोक झाले पाहिजे, 50 50, 50 50%.
श्रीमन्नारायण.
येस येस, वजन कमी करायचं. <clears throat>
No no, दोन्ही येस नो बराबर झाले तर. हॅलो, नमस्कार.
तो युट्यूबला काय दिसतं ते बघायचं मला, ते बघ की माझ्या युट्यूबला.
हे दिसतंय की.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जे आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल त्यांनी लाईक करा प्लीज. यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जे आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल त्यांनी लाईक करा प्लीज.
मग कमेंट येते बाबा बरं.
मी आलो आता. आवाज कमी कर.
तुझ्या लाईव्हवर आले, ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी या नंबरवर कॉल करा.
हा, मी टाकलं, नंतर पुन्हा बोलते. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
क्या हो रहा बच्चू?
मी आकाश कदम, हेल्थ कोच. जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा चालू असेल त्यांनी लाईक करा.
याचे पाय लय दुखायले ते. उड्या कम मारते ज्यांना ते बाबू. वर्कआउट करताना तू आगे पीछे आगे पीछे. अब बरं, अच्छा लग रहा है, दुख रहा है तो.
जरा डोर खोलो.
हम्म?
पापा.
विकी आला? खोल की मग दरवाजा.
वाजला नाही, खाली गाडीचा आवाज आला.
तेव्हा तुझ्या पप्पा आहे, दरवाजा खोला.
जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा झालं असेल त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दरवाजा खोल.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
ते डोर खोल. लाईट ही चालू द्या. हम्म? ए बेटा, तुझ्या पप्पा खोल.
माझे 136 झाले वॉच टाइम आकाश.
अरे बापरे, लईच लवकर वाढायला.
तुझे किती?
72 फक्त.
मला भेटलं. खुजली हो रही क्या रफी? क्रीम का नहीं बोला? खुजली हो रही तब्येत.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. <clears throat> Button दाब ते कमीच आवाज.
कट केला बघ यायला मग. हरीचा गाडा योगी.
कोण आहे?
रुपेश पवार. पवार आहे बघ. आवाज बंद करायचा लगेच असं गाणं आलं की. आकाश यायला लागला. काय लोक लाईक करणार गेले.
मग तो काय म्हणणे?
बंद करा. झोप यायली ना. ते लिवायला सांगलो होतं तुला, तू लिहू तर नाही, तू झोप तसं तुला सांगतो माझ्या.
कर बंद.
हा, मी बंद करणार, तूच कर, तू चालू कर.
<clears throat>